तुम्हाला जर अचानक भूक लागली असेल तर लवकर काय नाश्ता हवा असेल तर अशी तव्यावरची भुर्जी तुम्ही पण करून खाऊ शकता. नमस्कार, मी श्वेता, श्वेताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे माझी तवा भुर्जी. तर त्या रेसिपीसाठी काय साहित्य लागणार ते आता बघून घेऊया. तवा भुर्जीसाठी चार अंडी, दोन कांदे, एक टोमॅटो घेतलाय, अर्धा पाव चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमचा हळद पावडर, हा घरगुती मसाला, हा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, थोडा कढीपत्ता. आता मी तवा भुर्जीसाठी कांदा चिरून घेत आहे. आता मी तवा भुर्जीसाठी तवा ठेवलाय गॅसवर. त्यामध्ये आता तेल टाकते. तेल गरम झाले, मी बारीक ना कढीपत्ता चिरून घेतलाय. त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, हे कांदा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलाय. टोमॅटो पण तेवढाच बारीक चिरून. कांदा तेलामध्ये परतवून घेते. तर यामध्ये मी एक बारीक मिरची चिरली आहे, ती टाकून घेते. आता मी टोमॅटो टाकून घेते.
त्यामध्ये मी हळद देईल, पाव चमचा गरम मसाला, छोटा चमचा घरगुती मसाला. टोमॅटो आणि कांदा असं छान आता हे निघाले तळून, शिजलाय तो. आता मी यामध्ये अंडी फोडून टाकते. त्यामध्ये कवच अशी आली तर साईडला काढून घेते. मी यामध्ये आता मीठ टाकायचं राहिलंय, मीठ टाकून घेते अर्धा चमचा. अर्धा चमचा बटर टाकते. तुम्हाला जर टाकायचं असलं तर टाकू शकता. ही भुर्जी तयार झाली. आता मी गॅस बंद करते आणि थोडी कोथिंबीर आता मी ही तवा भुर्जी बनवलेली प्लेटमध्ये काढते. थोडे पण असे जाडे जाडे असे गट्टे राहिले नाही, सुटसुटीत असे. मी बनवलेली ही तवा भुर्जी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.